वाल्मिक कराडसह आठ आरोपींविरोधात C I डीकडून चौदाशे पानी चार्जशीट दाखल, मोठे गौप्यस्फोट होण्याची शक्यता. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून नियुक्त उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतर तपासाची सूत्रे वेगाने फिरलेली आहेत. या प्रकरणात आता मोठी बातमी समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज वाल्मिक कराडसह इतर आठ आरोपींच्या विरोधात सी I D चौदाशे पानांचे आरोपपत्र दाखल करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. बीडच्या विशेष मोक्का कोर्टात आज हे आरोपपत्र दाखल केलं जाणार आहे. या आरोपपत्रात मोठे गौप्यस्फोट होणार असल्याची माहिती आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण करून यांची निर्घृण हत्या करण्यात आली. आबादा कंपनीकडे मागितलेल्या खंडणीतून पुढे ही हत्या झाल्याचं समोर आलंय. या हत्येची सुरुवात ज्या खंडणी प्रकरणातून झाली होती त्या खंडणी प्रकरणापासून अपहरणाच्या प्रकरणापर्यंत तपास सी I डीच्या हाती होता. खुनाचा तपास एस I टीकडे आहे. त्यामुळे सी I डीकडून या दाखल करण्यात आले येणाऱ्या चौदाशे पानी आरोपपत्रात नक्की काय उलगडे होतात हे, हे पाहणं अगदी महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.